गुड मॉर्निंग सर्वांना. कशा आहात सर्व? मस्त ना? मी संगीता दोहा कतारमधून. माझा आजचा व्हिडिओ पाहू शकता तुम्ही. आज मुलगी शनिवार सुट्टी असते तिला, शुक्रवार शनिवार इथे. आज तिने बघा पूजा किती छान केली आहे. तिने पूजा केली की घर एकदम प्रसन्न वाटतं. हे देवाला नैवेद्य दाखवले. आज उपवास आहे शनिवार आमचा सर्वांचा, म्हणजे माझा, मिस्टरांचा, जावयांचा. देवाला नैवेद्य दाखवला खिचडी आणि दही. पाहू शकता तुम्ही. आजची पूजा कशी वाटते नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. आणि हे बघा हळदी लेपन आणि रांगोळी. व्हिडिओ दाखवायचं कारण एवढंच की परदेशात असून हे सगळं करतो आम्ही, जेवढं जमतं तेवढं करतो. ही बघा तिची मुलगी मम्मी बरोबर. हॅलो, पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर रांगोळी काढते. तिच्या रांगोळ्या खूप छान छान असतात. आता इथे नाही तिला वेळ भेटत, मग नाही काढत ती आता. इंडियात असते ना खूप छान रांगोळ्या असतात तिच्या मोठ्या मोठ्या. इथे काढते जसा वेळ जमेल तसं. मग आज शनिवार आहे म्हणून थोडं रिलॅक्समध्ये तिने मस्त चालू ठेवलं आहे. हळूहळू हळू सगळी देवपूजा वगैरे केलं. आता हळदी लेपन करून घेतलं. माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. आजचा व्हिडिओ हा एवढाच असेल. आजची पूजा दाखवावीशी वाटली तुम्हाला, कशी वाटते पूजा आजची मला नक्की कमेंट्समध्ये कळवा की माझी आजची पूजा कशी वाटते. आज शनिवार आहे, आज शनिवारची पूजा आहे ही. आजची पूजा मुलीने केली आहे. थोडं रिलॅक्स असते मी शनिवार, शुक्रवार शनिवार असला तर, कारण की तिची मदत असते. नाहीतर मग ती जॉबला असते, सगळे जॉबला असतात, मग मी एकटीच असते. मग माझ्याकडनं जसं होईल जेवढं होईल तेवढं करते. ती असली तर भरपूर मदत होऊन जाते. मग मग घर साफसफाई करण्यापासून तर सगळ्या घरात सगळ्या कामात मग मदत असते तिची. ती भरपूर सा सांभाळून घेते. मग मग माझी जशी जमेल तशी पूजा असते दररोजची. ही आजची पूजा कशी वाटते नक्की मला कमेंट्समध्ये कळवा की आजची पूजा तुम्हाला कशी वाटते. इथेही फुलं मिळतात अशी मॉलमध्ये. मग आम्ही आठ दहा दिवसाची एकदाच आणून ठेवतो अशी. आठ दहा दिवसाची आणून ठेवायची, मग दररोज व्हायला होतात थोडी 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 जशी असतील तशी.
ही अशीच फुलं मिळतात, जास्वंदी वगैरे नाही मिळत इथे. गुलाब आणि हेच मिळते, पिवळी शेवंती वगैरे. हे बघा माझ्या देवाऱ्यात गाय बघा ना किती छान आहे, छोटीशी आहे. कशी वाटते नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. ही कालिंका माता आहे. नक्की मला कळवा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे आणि देवपूजा कशी वाटली तेही मला कळवा. तिची रांगोळी चालू आहे अजून.
थांब खुशू, थांबा ना बच्चा.
कोणता कलर आहे?
Red colour, red colour. हो
मी ऑलरेडी दिलाय तुला. थांब, मला कळत नाहीये, थांब कसं काढू.
बघा तिच्या मम्मीला काढू देत नाही आहे रांगोळी. झाली पूर्ण. हे बघा तिची रांगोळी. हे बघा हळदी लेपन. दाखवायचं फक्त एवढंच की परदेशात राहून हे सगळे जे आहेत ते नियम जे काय आहेत ते सगळं पाळायचा प्रयत्न करते मी, जसं होईल तसं. कसं वाटतंय आजचं हळदी लेपन आणि पूजा तेही मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. रांगोळी कशी वाटली तेही नक्की कळवा. किती सुंदर रांगोळी वाटते बघा ना.
ही बघा कुठे झोपली आहे, हे बघा.
ही बघा, <laughs> पाहू शकता तुम्ही हिचं सतवणं बघा किती ओर आहे बघा. बघा
खुशू
खुशीशी नाही करायचं बच्चा, फुलं व्हायची लक्षात ठेवा.
झालं.
चला व्हिडिओ कसा वाटतोय नक्की मला कमेंट्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.